नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे gudipadwa special अतिशय सुमधुर बासुंदी, खवा बासुंदी. आता पारंपरिक पद्धतीने बासुंदी म्हणली की दुधाची बनवली जाते आणि त्याला खूप वेळ आटवलं जातं, त्यानंतर ती बासुंदी तयार होते आणि ती पद्धत खूप वेळखाऊ आहे, पण तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. पण अगदीच वेळ नसेल तर अशा वेळी बासुंदी कशी बनवावी त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे आवर्जून पहा. अतिशय टेस्टी सुमधुर ही खवा बासुंदी एकदा जर काय तुम्ही ट्राय केली तर परत परत नक्कीच या पद्धतीने बनवाल. आणि एवढी बासुंदी बनवायला केवळ अर्धा लिटर दूध आपल्याला लागलेलं आहे. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एक स्टीलचं जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपण थोडंसं आटवणार आहे आणि याकरता ते खाली लागू नये म्हणून नेहमी जाड बुडाचंच पातेल्याचा वापर करा. आता बासुंदीकरता कुठलं दूध वापरावं, नेहमी फुल फॅट क्रीमवालं दूध, अर्थातच म्हशीचं दूध, म्हणजे ज्या काही ब्रँडचं तुमच्याकडे अवेलेबल होत असेल त्या ब्रँडचं तुम्ही वापरू शकता. आता हे दूध गॅसवर ठेवून आपल्याला सुरुवातीला हाय फ्लेमवर जोपर्यंत त्याला छान एक साय चढत नाही किंवा दूध उकळी येत नाही तोपर्यंत हाय फ्लेम ठेवायची आणि या पद्धतीने एखादी पळी किंवा चमचा टाकून सतत हलवत राहायचं, म्हणजे छान दूध खमंग खरपूस हे आपलं थोडंसं उकळलं जातं किंवा तापलं जातं. त्यानंतरच्या प्रोसेससाठी आपल्याला अगदी गॅस मंद ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण खवा तयार करून घेऊया. आता खवा बासुंदी म्हणली तर खवा लागणारच, अर्थातच खवा आपण घरी बनवतोय, अगदी पाच मिनिटांमध्ये खवा तयार होईल अशी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही पाहू शकता दूध छान असं दाटसर वाटतंय आणि चांगला फेसही येतोय. तर आता गॅस मी मंद केलेला आहे आणि दुसऱ्या साईडला गॅसवरतीच एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. आता साजूक तुपामध्ये आपल्याला एक कटोरी किंवा एक वाटीवर नॉर्मल रूम टेम्परेचरवरचंच दूध वापरायचं आहे, पण हे दूध ऑलरेडी मी उकळलेलं आहे. आता दुधाला छान उकळी फुटली की यामध्ये आपल्याला कुठल्याही ब्रँडचं तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता, पण मिल्क पावडर वापरणं गरजेचं आहे, कारण अर्थातच आपण खवा बनवतोय तर हा मिल्क पावडरचा खवा आहे, पण टेस्ट अगदी आपल्या नॉर्मल खव्यासारखीच येते. आता तीन मोठे चमचे वापरले आणि जर तुम्हाला ग्रॅममध्ये हवं असेल तर एखादी छोटं जे साचे असतं दहा रुपयाचं मिल्क पावडरचं तेवढं साचे आपण इकडे वापरलेलं आहे किंवा तेवढंच पॅकेट मी वापरलं आहे. आता हा खवा आपल्याला छान असा एखादी चमच्याने किंवा पळीने प्रेस करून व्यवस्थित पूर्ण दाटसर होईपर्यंत हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. या प्रोसेसला फार काही वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्ही घरगुती हा खवा या पद्धतीने तयार करू शकता आणि या खव्याची टेस्ट अप्रतिम असते. तर जर तुम्हाला बाजारातून खवा विकत आणायचा नसेल तर नक्कीच या पद्धतीने घरी खवा बनवून बघा आणि या खव्याचा वापर करून तुम्ही बासुंदी बनवू शकता. इवन गुलाबजामुन किंवा इतर कुठल्या डेझर्टमध्ये जर तुम्हाला खवा लागणार असेल तर नक्कीच या पद्धतीने खवा तयार करून बघा. आपले खवा जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे आणि मिश्रण व्यवस्थित असं मोकळंसक झालेलं होतं, त्यामुळं मी ते गॅस बंद करून ठेवलं आहे आणि दुसऱ्या साईडला इथं दूधही आपलं साधारणतः थोडंसं रिड्यूस केलं आहे. आता किती रिड्यूस करायचं, अगदीच अर्धा लिटर असेल तर एखादी वाटीभर आपण रिड्यूस केलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला खवा ॲड करून घ्यायचा आहे लगेच. तिथे आता आपण साखर वापरूया आणि केशर, साधारणतः सात ते आठ केशरचे धागे आहेत. इथे मी कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरत नाही आहे, तर केशरच स्वतःचा कलर या बासुंदीला येतो, तर यासाठी मी केशर वापरले आणि फ्लेवरही खूप छान येतो. जर तुम्हाला केशर नसेल वापरायचं तर तुम्ही कुठलाही फूड कलर वापरू शकता किंवा पांढरी बासुंदीसुद्धा व्यवस्थित लागते किंवा चांगली दिसते. आता साखर किती वापरायची, अर्धा लिटर दूध होतं यासाठी जवळपास मी अर्धीच वाटी साखर वापरली आहे आणि चमच्याने मोठा चमचा असल्यामुळं चार ते पाच चमचे साखर भरली होती. त्यानंतर इथे आता आपण या पद्धतीने सतत हलवत राहायचे दुधाला. तुम्ही पाहू शकता अजून थोडीशी कन्सिस्टन्सीची बासुंदीची ही दाटसर झाली पाहिजे. आता लगेच आपण यामध्ये थोडासा सुकामेवा ॲड करूया. सुकामेवा जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी काजू, बदाम, पिस्ता वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू बासुंदी दाटसर किंवा घट्ट होत आली आहे. तर इथे आता या स्टेजला आपल्याला सगळ्यात शेवटी वेलची पूड ॲड करायची आहे. याचं एकमेव कारण, जेव्हा बासुंदी तयार होत असते त्यावेळेस जर तुम्ही वेलची पूड ॲड केली तर त्याचा फ्लेवर तो तसाच छान येतो. जर सुरुवातीला ॲड न करता वेलची पावडर सगळ्यात शेवटी बासुंदी बनत आली की मग टाका, तर त्या बासुंदीची चव अजून जास्त छान येईल. आता इथे आपली बासुंदी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, यापेक्षा जास्त दाटसर नको, कारण थंड झाली की ती जास्त आळून येते. आता ही आपली बासुंदी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता गॅस मी बंद करणार आहे आणि बंद करून ही बासुंदी रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करायला ठेवून देणार आहे. साधारणतः एक ते दीड तास झाला आहे. तुम्ही पाहू शकता बासुंदीला छान साय चढली आहे, याचाच अर्थ परफेक्ट बासुंदी तयार झाली आहे आणि कलरही खूप सुरेख आलेला आहे. यामध्ये केशरचे धागे वापरल्यामुळं याला कलर हलकासा पिवळसर कलर आहे. जर तुम्हाला अगदीच गडद कलर आवडत असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता किंवा पांढरी शुभ्र बासुंदीसुद्धा चांगली लागते. बासुंदी तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही साधारणतः आठवडाभर खाऊ शकता, काहीही होत नाही. आणि जर अगदीच कमी बनवत असाल तर दोन ते तीन दिवसामध्ये संपवली तरी चालेल. इथे आता आपण सगळी बासुंदी एका डिशमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, खूप छान ही आपली खवा बासुंदी तयार आहे. नक्की ट्राय करा. यावर थोडेसे गार्निशिंग पर्पज मी सुकामेवा लावणार आहे.
हा पूर्णपणे ऑप्शनल प्राय पार्ट आहे. ज्यांना नसेल आवडत त्यांनी बासुंदीमध्ये केवळ वेलची पूड टाकून ही basundi खवा बासुंदी ट्राय करू शकता. बासुंदी पुरी किंवा श्रीखंडपुरी या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की ट्राय करा. घरातील प्रत्येक व्यक्ती आवडीने खाईल अशी टेस्टी ही खवा बासुंदी आपली तयार आहे खाण्यासाठी. आता ही बासुंदीची रेसिपी तुम्ही करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कळवा. जर आपल्या रेसिपी आवडतच असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.